दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या समान हक्कांना आणि समानतेला प्रोत्साहन देतो, त्यांच्या कामगिरीवर प्रकाश टाकतो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी विविध उपक्रम, कार्यक्रम आयोजित केले जातात. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो. महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या जातात. असाच एक उपक्रम विजय नागरी सहकारी पतसंस्था घासबाजारच्या शाखा व्यवस्थापक देवयानी जोशी यांच्या संकल्पनेतून 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शनिवारी आठवडे बाजारातील भाजीपाला विक्रेत्या महिलांचा सन्मान करण्यात आला. शेतकरी, सर्वसामान्य कुटुंबातील महिलाही आर्थिक व्यवस्थेतील मूलभूत घटक आहेत. रोजच्या जीवनात कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी जी धडपड, धावपळ पाहता या महिला कुठेही मागे नाही, तर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. त्यांचा जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान सत्कार केल्याने त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य उमटलं आहे. किराणा दुकान, चहा टपरी, हॉटेल, रसवंती गृह अशा विविध व्यावसायिक क्षेत्रातील महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी जाऊन त्यांची विचारपूस करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. विजय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, अशी माहिती देत शाखा व्यवस्थापक देवयानी जोशी यांनी संस्थेच्या उपक्रमांची माहिती देत महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी संस्थेचे कर्मचारी प्रज्ञा मिसाळ, रतन गायकवाड, संपत गेठे, किरण मंडले, आकाश हिरे, सोमनाथ कुलकर्णी, धनंजय घोलप, कमलेश मुळे, औसक मॅडम यांनी या उपक्रमात सहभागी होऊन भाजीपाला विक्रेत्या, किराणा दुकानदार, रसवंती गृह, चहा टपरी, हॉटेल चालक आदी सर्वसामान्य कुटुंबातील महिलांचा गुलाब पुष्प व कॅडबरी देऊन सन्मान केला आहे. Mahasatta News, Sangamner.
महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. विजय नागरी सहकारी पतसंस्था ही सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असते. विजय नागरी पतसंस्थेमार्फत आपण बचत गटाचंही काम करतो आहोत. अनेक महिलांना सक्षम करण्यामध्ये आणि आर्थिक साक्षर करण्यामध्ये विजय नागरी पतसंस्थेचं मोठं योगदान आहे. सर्व महिलांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि सक्षम, स्वतंत्र तर आपण आहोतच, पण अजून आर्थिक सक्षमतेकडे आपण वाटचाल करावी यासाठी आर्थिक निर्णय आपण स्वतः घ्यावे याबद्दल मी सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.